जगामध्ये लय लोक प्रॉब्लेम मध्ये आहेत रे, दुःखात आहेत लोक, लय संघर्षामध्ये आहेत लोक. मी बघतोय रडतात लोक अक्षरशः ढसा ढसा, आत्महत्या करतात. काहीचे आई वडील हॉस्पिटलमध्ये पैशासाठी मारतात. काही मुलगा करता आहे आई बापासाठी काहीतरी करायचंय, पंधरा वीस हजार पगार आहे, काहीच होत नाही, दारूच्या नशेमध्ये गेलाय. ती मुलगी आहे, तिला काहीतरी करायचंय आई बापासाठी, तिला साथ नाहीये. एक गृहिणी आहे, जिला स्वतःसाठी स्वतःच्या पायावर उभं राहून मिस्टरांना मदत करायची, स्वतःची आयडेंटिटी मिळवायची आहे, पण साथ नाही त्या लोकांना. जे दुःख, जे त्रास, जे संघर्ष मी भोगला ना, मी पाण्यात बिस्किट खाल्लेत, प्रसाद खाल्लाय, भूक लागल्यावर चहा पिलोय लोकांसोबत. गरिबी आहे ना, पंचवीस वर्षे ना लई जवळून पाहिली, पण मी आता खुश नाहीये. मी माझ्या आईबापाला पाहिजे होते पैसे भेटले, पत्नीच्या इच्छा होत्या त्या पूर्ण केल्या, मुलांसाठी पाहिजे होतं ते सगळं केलं, पण मी खुश नाही. मी दुःखात होतो, मला कोणी साथ नाही दिली, मला कोणी मार्ग नाही दाखवला. त्या दुःखाचं कारण काय असतं मला कोणीही नाही.